स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या मयूर शिक्षण संस्था प्रणित डॉक्टर पद्मावती पाटील विद्या मंदिरात 2025-26 या शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं औक्षण करून वाजत गाजत फुलांच्या वर्षावात बालवाडी ते चौथीच्या विद्यार्थ्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. शाळेतल्या विद्यार्थ्यांना कोल्हापुरी फेटे बांधण्यात आले होते. आज शाळेचा पहिला दिवस. शाळा म्हटलं की मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो, पण काही विद्यार्थ्यांच्या डोळ्यात मात्र अश्रू असतात. काही विद्यार्थी शाळेत येताना रडण्याचा आवाज घेऊनच शाळेत येत होते, पण विद्यार्थ्यांचं शाळा प्रशासनानं शाळेत येताना फुलांचा वर्षाव आणि औक्षण करून स्वागत केलं. यावेळी शाळा आकर्षक फुलांनी, फुग्यांनी सजवण्यात आली होती. तसंच सेल्फी पॉईंटही करण्यात आला होता. या ठिकाणी पालक आणि विद्यार्थी सेल्फी घेत होते. शाळेनं सांगितलं की मुलांच्या जीवावर शाळा असते. शाळेत कधी जायचं, कधी बसायचं असा सवाल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये येत होता. पण शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं चांगल्या पद्धतीनं स्वागत केल्यामुळं विद्यार्थी मात्र भारावून गेले आणि बालचिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. डॉक्टर सौ पद्मावती पाटील या शाळेमध्ये मुलांना कोल्हापुरी फेटे बांधून त्यांचंही स्वागत करण्यात आलं. शाळेत येताना वरुण राजा बरसत होता. जणू काय या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी पाऊस येत होता. त्यामुळं कुणी रडत, कुणी हसत, कुणी ओरडत, कुणी उत्साहात आज शाळेमध्ये पहिल्या दिवशी हजेरी लावत होतं. 2 महिन्यांपासून बंद असलेल्या शाळेमध्ये आणि शहरामध्ये किलबिलाट सुरू होता. यावेळी शाळेचे व्यवस्थापक, मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.